बातम्यामध्ये सदैव अग्रस्थानी आणि महाराष्ट्रातही नंबर 1. आपण पाहत आहात Maharashtra News 1.
रेतीची अवैध वाहतूक करणारे टिप्पर पकडले. 15,10,000चा मुद्देमाल जप्त, चालकावर गुन्हा दाखल. विना रॉयल्टी रेती वाहतूक करणारे टिप्पर शेगाव पोलिसांनी जप्त केले असून टिप्पर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई कालखेड रोड वरील सातपुडा कॉलेज समोर 11 फेब्रुवारी रोजी बुधवारी सायंकाळी करण्यात आली. अवैधरित्या रेतीची वाहतूक करताना शेगाव पोलिसांनी कारवाई करत अशोक लॅडेड कंपनीचा टिप्पर रेतीसह जप्त करीत चालकाविरुद्ध विविध कलमा अन्वये गुन्हा दाखल केला आहे. याबाबत police head constable Rajendra Tekale, स्थानिक गुन्हे शाखा बुलढाणा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून 11 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. आरोपी चालक भास्कर शिवराम बघे, वयवर्ष 44, राहणार मानेगाव, तालुका शेगाव हा त्यांच्या ताब्यातील पिवळ्या रंगाच्या अशोक लॅडेड कंपनीच्या टिप्पर क्रमांक MH 28 BB 3459 मधून अवैधरित्या रेतीची वाहतूक करत असल्याचे आढळून आले. सदर टिप्परची अंदाजे किंमत 15 लक्ष रुपये असून त्यामध्ये सुमारे 2 ब्रास रेती अंदाजे किंमत 10,000 रुपये मिळून आले. एकूण 15,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी शेगाव पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम 303(2) भारतीय न्याय संहिता सह कलम 21(1), 21(2) गौण खनिज अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास police head constable Ramdas Khate करीत आहेत. मुख्य संपादक इस्माईल शेख, Maharashtra News 1, Buldhana.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.